छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ठाण्यातील तलावपली परिसरामध्ये ओबीसी प्रतिष्ठानच्या वतीने शिवप्रदक्षिणेच्या माध्यमातून छत्रपती शंभूराजांना मानवंदना देण्यात आली स्वराज्याचे धाकले धनी अर्थातच छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती ओबीसी प्रतिष्ठान मराठा सेवा संघ आणि विविध संघटनांच्या माध्यमातून उत्साहात साजरी करण्यात आली ठाणे शहरातील मासुंदा तलाव रंगबापूजी गुप्ते चौक चिंतामणी ज्वेलर्सच्या समोर उभारलेल्या मंडपात स्थापन केलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास आमदार निरंजन डावखरे यांच्या ते पुष्पार अर्पण करून शिवप्रदक्षिणेला प्रारंभ करण्यात आला रणविजय ढोल पथक सारजी लेमची पथक यांच्या सहभागासह हो निघालेल्या प्रदक्षिणेत शेकडो शिवप्रेमी सहभागी झाले होते यावेळेस आयोजक प्रफुल्ल वाघुले यांनी ठाणे शहरात प्रथम शंभूराजांच्या जयंतीतील उत्सव साजरा करण्यात आला आहे काही प्रस्थापित इतिहासकारांनी संभाजीराजांचा इतिहास कलंकित करण्याचा प्रयत्न केला होता तो हाणून पाडण्याचा आमचा प्रयत्न असून खरा इतिहास पोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत त्याचाच एक भाग म्हणून हा उत्सव साजरा करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं या सोळाशे मध्ये मंगेश रवळे नितीन लांडगे रवींद्र कुळी विजय त्रिपाठी जितेंद्र यादव रामानंद यादव संतोष राणे निलेश हातणकर महेश मोरे संतोष मोरे इत्यादींनी मोलाची भूमिका बजावली Thanks. <laughs> आणि त्याचबरोबर बरोबर मनी तावळे यांच्या पुढाकाराची जयंती या जयंतीला सविउ होत आहे आणि या शिवाजी महाराज यांच्या पुत्राला घालून जयंती आज आम्ही ओबीसी प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने एक विविधता राजा जयंती साजरी करत असताना एक शिवप्रदक्षिणा सोहळा ठाण्यात पहिल्यांदाच आयोजित केलेला आहे आणि सर्व गाणेकरांना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि आमचे सन्माननीय मार्गदर्शक आणि इथंचिंतक निरंजनजी डावकर साहेब जे नेहमीच सामाजिक उपक्रमामध्ये सपोर्ट करतात ते स्वतः उपस्थित राहून आम्ही रॅली वेळेला सुरुवात केली